बातम्या सविस्तर पाहूया. सुरुवातीला बातमी लातूरमधून. लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय, त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. शहरासह ग्रामीण भागात अनेक रस्ते पाण्याखाली गेले आहेत. काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी घरात पाणी शिरल्यानं संसारोपयोगी साहित्य खराब झालेलं आहे. लातूर जिल्ह्याला पावसानं चांगलं झोडपून काढलेलं आहे. लातूरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस कोसळत असल्यानं लोकांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक रस्ते पाण्याखाली गेल्यामुळे काही गावांचा संपर्क तुटण्याची भीती निर्माण झालेली आहे. लातूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतो आहे आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. रस्ते पाण्याखाली गेलेले आहेत, महामार्गांवर देखील पाणी येत आहे, त्यामुळे इथं पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर जनजीवनावरही इथं परिणाम होतोय. अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. घरांमध्ये देखील पाणी शिरल्यानं संसारोपयोगी वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. लातूर जिल्ह्यात मान्सूनच्या पावसानं अगदी जोरदार हजेरी लावलेली आहे. त्यामुळे मांजरा, रेणा, तेरणा या नद्या दुथडी भरून वाहू लागलेल्या आहेत. पावसामुळे फळबाग आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं मात्र नुकसान होण्याची भीती आहे. दरम्यान हवामान विभागाकडून मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांच्याकडून. सुनील, लातूरमधल्या पावसाची सध्या काय स्थिती आहे?
नक्कीच हेमाली, आपण जर पाहिलं तर म्हणजे गेल्या 1 ते 2 तासापासून असा मुसळधार असा लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. आणि लातूर शहरामध्ये जर पाहिलं आपण तर लातूर शहरामध्ये पूरस्थिती जी आहे ती अशी निर्माण झालेली आहे. रस्त्यावरून जवळपास गुडघ्या इतकं पाणी जे आहे ते रस्त्यानं वाहू लागल्यामुळे लोकांचं जनजीवन जे आहे ते विस्कळीत झालेलं आहे आणि वाहनधारकांना सुद्धा याचा मोठा त्रास जो आहे तो झालेला आहे. तर अनेक जणांच्या घरामध्ये हे पाणी शिरल्यामुळे संसार उपयोगी साहित्य जे आहे आता खराब झालेलं आहे. त्यामुळे एकूण लातूर जिल्ह्यामधल्या हा आता मान्सूनचा पाऊस आलेला, हा पहिल्याच पावसामध्ये हा इतक्या मोठ्या प्रमाणात जनजीवन जे आहे ते मोठं आता विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे लोकांची जे आहे ते आता धांदल जी आहे ती या पावसामुळे उडालेली आहे. हेमाली,
प्रशासनाकडून काय काय सूचना जारी करण्यात आल्या?
या संदर्भामध्ये या पावसाच्या अनुषंगाने जे नदीकाठचे गाव आहेत लातूर जिल्ह्यामध्ये, त्या नदीकाठच्या गावांना जे आहे ते इशारा देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता ज्या ज्या घरांमध्ये जे पाणी शिरलेलं आहे किंवा ज्या भागामध्ये जे पाणी शिरलेलं आहे त्या भागामध्ये प्रशासनाकडून तातडीने उपाययोजना ज्या करण्याच्या आहेत ते सर्व प्रयत्न आता जे आहेत ते सुरू आहेत. हेमाली.
धन्यवाद सुनील, आपण दिलेल्या या माहितीबद्दल. लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी पावसामुळे पाणी साचलेलं आहे, रस्त्यांवर पाणी आलेलं आहे, तसंच लोकांच्या घरातही पाणी शिरलेलं आहे. राज्यात अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावलेली आहे आणि या पहिल्याच पावसात अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. लातूर जिल्हा देखील त्याला अपवाद नाही.